पुढील प्रश्न, 4 आठवडे 5 दिवस बरोबर किती दिवस? 4 आठवडे म्हणले, एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? 7 दिवस. मग 4 गुणिले 7 केल्यानंतर किती येणार उत्तर? 28. मग 28मध्ये तर पुढील 5 दिवस आपल्याला मिळायचे आहेत. 28 आणि 5 33 दिवस होतात. 33 असणारे आपलं बरोबर उत्तर. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा 53 फुल, तर फुलच्या जागी कोणती संख्या लिहावी म्हणजे त्या संख्येला 3ने निशेष भाग देईल. 3ने निशेष भाग जाईल असं म्हणलेलं आहे. म्हणजे 3ची कसोटी आपल्याला माहीत असायला हवं. 3ची कसोटी काय आहे? जर दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग असेल तर त्या संख्येला देखील 3ने भाग जातं. मग पहा 53 आणि ते फूल दिलेलं आहे, मग 5 अधिक 3 बेरीज केलं तर किती येणार आहे? 8. मग 8मध्ये कोणती संख्या मिळवली तर उत्तर 3च्या पाड्यातील येतं किंवा 3ने भाग जातं पाहायचं आपल्याला पर्यायामधून. मग पहा 8 आणि 3 किती होते? 8 9 10 11 होते. मग 11 3च्या पाड्यामध्ये आहे का? नाही. 8 आणि 9 किती होते? 8 आणि 8 16 आणि 1 17 होते. 17 देखील 3च्या पाड्यामध्ये येत नाही, म्हणून हे देखील पर्याय नसणार आहे. मग 8 आणि 1 9, तर पहा 3च्या पाड्यामध्ये 9 येतो, म्हणून हे असणार आहे आपलं बरोबर उत्तर. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. 8 आणि 6 14 उत्तर येतं, म्हणून याला देखील आपल्याला टिक करता येणार नाही, कारण 3च्या पाड्यामध्ये 14 येत नाही, 3 त्याला भाग जाणार नाही. तर अशा प्रकारे 3च्या विभाजकतेच्या कसोटीच्या सूत्रावरून आपण या प्रश्नाचं उत्तर शोधलेलं आहे. नंतर पहा 2.5 किलोग्रॅम साखर 5 जणांत सारखी वाटली तर प्रत्येकाच्या वाट्याला किती साखर येईल? 2.5 किलोग्रॅम म्हणलेलं आहे, म्हणजेच 2 किलो आणि 500 ग्रॅम. 2.5 किलो म्हणजे किती असतं? 2 किलो 500 ग्रॅम. 5 जणांमध्ये सारखी वाटलेली आहे, प्रत्येकाच्या वाट्याला किती साखर येईल म्हणलेलं आहे. मग पहा 2 किलो म्हणजे किती असतं? 2000 ग्रॅम. 2000 आणि हे वरचे 500 म्हणजे 2500 हे ग्रॅम आलेलं आहे. आपण ग्रॅममध्ये काढून उत्तर काढायचं आहे. किती जणांत वाटलेलं आहे? 5 जणांमध्ये. वाटलं म्हणजे आपल्याला भागाकार करायचं आहे. मग पहा 5 1 5, 5 5 25 आणि 0 0 0 0 म्हणजे 500 ग्रॅम इतकी साखर ही प्रत्येकामध्ये सारखी वाटली जाणार आहे. मग 500 ग्रॅमलाच आपण काय म्हणतो? 500 ग्रॅमला, तर 500 ग्रॅमलाच अर्धा किलोग्रॅम म्हणतात. पहा 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, कारण 1 किलो म्हणजे किती असतं? 1000 ग्रॅम. मग अर्धा किती असणार आहे? अर्धा किलो 500 ग्रॅम असणार आहे. पाव किलो किती असणार आहे? पाव किलो 250 ग्रॅम असणार आहे. आणि पाऊण किती असणार आहे? 304 किलो म्हणजेच पाऊण ते असणार आहे 750 ग्रॅम. तर हे सगळे आपल्याला कन्व्हर्जन चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पहा 56वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येच्या 4 व 5च्या स्थानिक किमतींची बेरीज सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त म्हणलेलं 4 आणि 5ची स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय? ती संख्या कोणत्या स्थानामध्ये त्याची किंमत. मग पहा पहिल्या पर्यायामध्ये 4 आणि 5 दशक आणि एककामध्ये याची स्थानिक किमतीची बेरीज किती असणार आहे? 45 असणार आहे.
त्यानंतर पहा 5 आणि 4, 504 असणार आहे याचं उत्तर. पहिलं आहे 45, दुसरा आहे 504. सर्वात जास्त कोणाचे ते काढायचं आपल्याला. त्यानंतर पहा 4 आणि 5 एक शतकामध्ये आणि एक दशकामध्ये, म्हणजेच किती असणार आहे 450. त्यानंतर पहा चौथ्या पर्यायामध्ये 540 येणार आहे यांची बेरीज 540, म्हणजे सर्वात जास्त कोणत्या पर्यायामध्ये आलेलं आहे 4 नंबरच्या, म्हणजेच याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे.